चाकण - शिक्रापूर रोडवर कंटेनर चालकाने मद्यधुंद अवस्थेत कंटेनर चालवून वीस ते पंचवीस वाहनांचे नुकसान झाले आहे, तर काही जण जखमी झाले आहेत. भीषण अपघातात एका भरधाव कंटेनरने वीस ते पंचवीस वाहनांना उडवले. यात काही नागरिक जखमी झाल्याची माहिती. अपघातानंतर मोठा गोंधळ उडाला होता. या घटनेमुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती. कंटेनर चालकाला नागरिकांनी पकडून चांगलाच चोप दिला आहे. त्याला अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या कंटेनर चाल चाक चालकाने चाकणमध्ये दोन महिलांना उडवले. त्यानंतर पुढे मेंदनकरवाडी फाटा येथे पाच वर्षाच्या मुलीला या कंटेनरने धडक दिली. यानंतर शेल पिंपळगावमध्ये काही कारला व दुचाकीने यांना कंटेनरने धडक दिली. हा कंटेनर पुढेही या मार्गावर अनेक वाहनांना उडवत भरधाव वेगाने पुढे जात होता. बहुवळ गावामध्ये पोलिसांच्या कारला देखील हा कंटेनर धडकला. यात पोलिसांच्या गाडीचे नुकसान झाले आहे. चौफुलामध्ये आणखी एका कारला व दुचाकीला या कंटेनरने धडक दिली. अपघातानंतरचे दृश्य अंगावर काटा आणणारे आहे. यात काही जण जखमी झाल्याची माहिती आहे. सुदैवाने अपघातात जीवितहानी झाल्याची माहिती नाही. चाकण, रासे, शेलगाव, पिंपळगाव आणि चौफुला परिसरात या मालवाहू कंटेनरने अनेकांना उडवले आहे. या घटनेत मोठे नुकसान झाले आहे. घटनेनंतर नागरिकांनी कंटेनर चालकाला पकडून त्याला चांगलाच चोप दिला आहे. शिक्रापूर पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कंटेनर चालक अकीब खान राहणार हरियाणा यास मारहाण केली असून त्याच्या उपचारासाठी शिक्रापूर ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले आहे. या अपघातात एका महिलेला व एका मुलीला गंभीर दुखापत झाली आहे. त्याचप्रमाणे सदर कंटेनरने रस्त्याने जाणाऱ्या वीस ते पंचवीस लहान मोठ्या वाहनांना ठोस मारून नुकसान केले आहे.